भुते हा नोन क्रिमिनल आहे, भिंगेवाडी आटपाडी, ऋषिकेश टकले त्याच्या बरोबर असलेले महादेव पाटील वनपुरी आटपाडी, कृष्णा रासकर आणि लक्ष्मण जगगोंड. आता हे पाच जण मारायला असताना तुम्ही एक जणाला अरेस्ट केला, दोन जणांना ताब्यात घेतलं आणि शेवटी पोलीस स्टेशनला परत एक जणच गेला, तर दुसरा कुठे गेला? आता हे प्रश्न पोलिसांना विचारले तर माझ्यावर गुन्हा दाखल झाला. ठीक आहे, त्याच्याने मला काय हे मी पंचेचाळीस वर्ष आम्ही हेच आंदोलन आणि याच्यातच आमचं आयुष्य गेलेलं आहे, त्यामुळे या गुन्ह्याने काय आम्हाला फार असा धक्का बसलाय वगैरे. पण इतकं खोटं काम विधानसभेत होतं, अध्यक्ष शब्द देतात, शब्द पाळत नाही, याचं दुःख मात्र आम्हाला आहे. हे तुम्ही सगळे पत्रकारही कालपासून मला सांगताय की सुरुवात सुरुवात त्यांच्यापासून झाली, सुरुवात त्यांच्यापासून झाली, सुरुवात त्यांनी केली. मग सुरुवात त्यांनी केली, अरे ज्यांनी इशारा केला मार म्हणून त्याच्याबद्दल काही भूमिका घेणार आहे की नाही पोलीस? स्वतः अध्यक्षांनी हा व्हिडिओ बघावा. आता आम्ही गव्हर्नरच्याही कानावर घालून आलो. आम्हाला वाईट या गोष्टीचं आहे की नशिबाने मी त्या परिसरातच नाही आहे, नाही तर शंभर टक्के यांनी बिल माझ्यावर फाडलं असतं, शंभर टक्के बिल माझ्यावर फाडलं असतं त्यांनी. मी त्या परिसरातच कुठे दिसत नाहीये, कारण का मी बाहेर निघून गेलेलो. आणि ज्या पद्धतीने उभे आहेत ते बघितल्यानंतर हे असे एक इथे एक तिथे एक तिथे उभा नाही आहे, बरोबर पाची जण एकत्र उभे आहेत आणि मारायला जाताना बरोबर पाची जण एकत्र जाऊन मारतात. म्हणजे हा प्लॅन होता, हा प्लॅननी त्यांनी मारायचं ठरवलेलं होतं. आणि मी अजूनही सांगतो, बिचारा नितीननी माझ्यासाठी मार खाल्ला, त्यांना मारायला ते मला आले होते, पण मी त्यांच्या हातातच गवसलो नाही, बाहेर निघून गेलो. पण जे काही या लोकशाही मंदिरात झालं त्याचा प्रचंड खंत माझ्या मनात आहे. व्हिडिओमध्ये सगळं दिसतंच ना. तुमचे मी आभार मानतो की तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सत्य सामोरे आणलंय. आणि काही पत्रकार ओपनली बोलतायत की त्यांनी सुरुवात केली, त्यांनी सुरुवात केली. अजून काय, तर पाच जणांचं काय बोलायलाच तयार नाही आहेत ना पोलीस बोलायला. त्यांनी आता नावं घेतलीत. त्या पाच जण जे मारत होते ते व्हिडिओमध्ये दिसत आहेत.
ते दोनांना ठेवलं होतं ना तिथं मागे पकडून, ते कोण कोण ते कसं काय, ते कसं काय?
तिथे दोघांना नेऊन ठेवलं होते, ते दोघातला एक सोडला आणि एकालाच घेऊन गेले. म्हणजे काय, तुमचा एक घेतलाय तर यांचा एक घेतला. अरे पाच जण मारत होते ना. तुम्ही पत्रकारांनी सगळं डिटेलमध्ये वाचा. तिच्यावर घाणेरड्या पद्धतीने, माझ्या पोरीवरती अतिशय घाणेरड्या पद्धतीने ट्विट केलं गेलं आहे.
तिच्या नवऱ्याबद्दल ट्विट केलं गेलं आहे, तिचा आंतरधर्मीय विवाह आहे, तिचा नवरा हा ख्रिश्चन धर्मीय आहे, त्या तिच्या लग्नाबाबत तिच्या नवऱ्याबाबत ट्विट केलं आहे. त्या पोरींना म्हणजे माझ्या लेकरा लेकी लेकीला जर टार्गेट करणार असतील, मला काय त्याच्याने फरक पडत नाही. माझी लेक कशी आहे, तिचं लग्न कसं आहे, तिचा नवरा कसा आहे, मला माहिती आहे. आणि काय काय प्रकार आहे? सुप्रियाताईच्या पण नवऱ्याबद्दल बोलायचं, तिच्या सासूबद्दल बोलायचं, बोलणारा कोण? हाच आमदार. शरद पवार साहेबांबद्दल बोलणार कोण? बोलणार हाच आमदार. म्हणजे याला सगळं माफ आहे का? यांनी कोणाच्याही चारित्र्यावर बोलावं, यांनी कोणावरही बोलावं, याला सगळं माफ आहे. हे बघा, हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय, फक्त आमदारांना सोडा. येताना दिसतंय तुम्हाला कोण कसे येत आहेत, किती माणसं घेऊन येत आहेत. बरं झालं ना ते आले, पिक्चरमध्ये आलं ना कोण आले, कोणाबरोबर आले आणि कोणी मारलं. Chronology of the event speaks. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की इथनं एक आला असता, इथनं एक आला असता, इथनं एक आला असता आणि मारामारी झाली असती, गोष्ट वेगळी आहे. पाच जण एकत्र उभे आहेत, संबंधित आमदार आहेत तिथे उभा आहे आणि तो खुणवतो आणि नंतर ते पाच जण मारतात. हे खूप बोलकं आहे, हे ठरवून झालेलं आहे. आणि जर असं होणार असेल की तुम्ही खुनाचा आरोपी, मकोकाचा आरोपी, पाच पाच जण एकत्र गँगअप करून उभे राहणार असाल आणि त्याच्यानंतर मारहाण करणार असाल तर आम्ही सुद्धा सुरक्षित नाही. असं आहे. त्याचा काल काही दोष होता का? मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्याचा काल काही दोष होता का? कधी दिली दाखवा मला. पुराव्यानिशी पुरावा असेल तर सांगा, मी माफी मागायला तयार आहे. त्यांनी शिवी दिली का? मार खाल्ल्यानंतर जो एक मानसिक धक्का बसतो, जो एक कॉम्प्लेक्स येतो, त्या कॉम्प्लेक्स नंतर माणसाची प्रतिक्रिया ही त्याच्या वेदनेची प्रतिक्रिया असते. आधी शिवी दिली असती तो गोष्ट वेगळी. त्याला उद्विग्न केला, त्याचा राग अनावर झाला आणि जर तो बोलला असेल तर हे स्वाभाविक आहे, मनुष्य स्वभाव आहे. आम्ही तेच सांगतो ना की तुम्ही म्हणजे पाच पाच गुंड घेऊन आतमध्ये येताना दिसताय, ते पाच गुंड तुमच्या बाजूला उभे राहिलेले दिसतायत, तुम्ही त्यांना खुणवता दिसताय आणि ते जाऊन मारताना दिसतायत. बस एवढं खूप आहे. पोलीस काय करणार आहेत? काही करणार नाही. सत्ताधारी पक्षाचे गुलाम आहेत पोलीस, त्यामुळे आमच्याकडे फार अपेक्षा नाही. जिस तरीके से वो खड़े हैं, जिस तरीके से उनको इशारा किया जाता है और जिस तरीके से वो आगे बढ़ के किसी को पीटते हैं, इसका मतलब वो खड़े क्यों थे? लाइन से ही खड़े थे। जितेंद्र आव्हाड नहीं मिला, चलो उसका कार्यकर्ता है सामने, मारो, मारा उन्होंने। हमको दुख इस बात का है, अरेस्ट दो जन को किया जाता है यहाँ से, एक जन को रात को लिया जाता है, दूसरा कहाँ गया? अगर विधान भवन के हमले में भी आप राजनीति करते हो, बहुत शर्मनाक बात है। कुछ करेगी नहीं ये सरकार, ये सरकार ही इसको प्रोत्साहन दे रही है। आंदोलन करणं हा विरोधी पक्षाचा अधिकार आहे. तुम्ही बघत नाही का पायऱ्यांवरती आणि तोंडावरती बोलतात ना, म्हणून काय चड्डी बनियन गँग बोललो म्हणून ते चड्डी बनियन जे ज्यांच्या ज्यांचा फोटो लावला होता त्यांनी बाहेर येऊन मारामारी केला का? ते दुसऱ्या दिवशी गुंड घेऊन आले का? मैं विधान भवन में आ रहा था, वो गेट पे था मैं, तो उन्होंने एक टिप्पणी की धर्म के बारे में, खास करके मुसलमानों के बारे में, मेरे संदर्भ से कहा अर्बन नक्सल है, ये गाजा का समर्थक है। ठीक है, उन्होंने बोलने के बाद मैं यहाँ पे आया, इस कोने पे, इधर, वो गेट से लेके इधर तक आया और इधर आके मैंने मैं सीढ़ियों की तरफ जा रहा था, मैंने कहा मंगलसूत्र चोर। कौन है मंगलसूत्र चोर महाराष्ट्र में, आपको मालूम है? या कोई है जिसको मालूम है मंगलसूत्र चोर कौन है? अगर आप किसी की मजाक करते हो, किसी को उंगलियां उठाते हो, तो याद रखना आपके ऊपर उंगलियां उठ सकती है। फिर दुख मत, दुखी मत होना, फिर दुखी मत होना। हाँ, तुम शांत हो और तुमने आ, तुमको आके किसी ने उंगली की तो दुखी होना, पर तुम उंगलियां करोगे और सोचोगे कि तुमको कोई कुछ बोलेगा ही नहीं, ऐसा नहीं होता। तुम शरद पवार जी को गालियां देते आ रहे हो, तुम सुप्रिया ताई को गालियां देते आ रहे हो, तुम के पति को गालियां देते आ रहे हो, तुम उनके माँ के बारे में, सास के बारे में अनाप शनाप बोलते हो, तब भी हमने सहन किया, हमने कुछ नहीं बोला। मोदी ज्यादा हो गया, अब तुम मारोगे भी, पीटोगे भी, खुन्नस भी दोगे, गाड़ी भी लाओगे। इतना ही नहीं, कल तो इधर से कहा ये गाड़ी के सामने आएगा तो गाड़ी डाल दूंगा। अरे क्या है भाई, हम मरने के लिए ही पैदा हुए हैं, सत्ता है, मार डालो भाई हमको अभी।
ज्या आमदाराबरोबर आलं असेल, ज्या आमदारांनी त्याला आणलं असेल, त्या आमदारावर कारवाई झाली पाहिजे. या पद्धतीनं हा महाराष्ट्राची जी प्रतिमा मलिन करण्याचं पाप सरकार आणि सरकारमधले लोक करत असतील ती गंभीर बाब आहे. मला जी माहिती मिळाली होती की ते जितेंद्र आव्हाडावरच जीवघेणा हमला करण्यासाठी या ठिकाणी त्या पद्धतीची लोक आणली गेली होती, अशी माहिती माझ्याकडे आहे. पण आता विधानसभा अध्यक्ष आणि सभापती आणि मुख्यमंत्री यांनी चौकशी करावी आणि त्या पद्धतीची कारवाई करावी, ही भूमिका आमची राहील. पण अशा पद्धतीची महाराष्ट्राच्या गौरवशाली प्रथा परंपरेला आणि विधानसभेच्या प्रथा परंपरेला काळीमा लावण्याचं काम होत असेल तर कदापि ते सहन करू केलं जाऊ शकत नाही. कल भी बताया हमने, सरकार अभी जवाब देगी. आज विधानसभा अध्यक्ष ने आदेश दिए कि आज सरकार जवाब दे. तो मुझे लगता है कि अब सरकार क्या आंकड़ा बताती है, सरकार झूठ बोलती है, बचाती है, क्या करती है वो समझेगा. तो हमें जो कष्ट है, जो तकलीफ है, वो एक बात की है कि महाराष्ट्र के महत्वपूर्ण दस्तावेज इस हनी ट्रैप के माध्यम से एंटी सोशल मूवमेंट के पास गए हैं, जिससे महाराष्ट्र की सुरक्षा को खतरा पैदा हो चुका है. और सेकंड, मुंबई हमेशा हाई अलर्ट रहती है, मुंबई को हमेशा खतरा दिखाया जाता है. मैं खुद विधानसभा अध्यक्ष था, मुझे पता है कि मुंबई के लिए कितना पेनफुल होता है, रोज चौबीस घंटे कैसे होता है. और ऐसे समय में अधिकारी और कुछ मंत्री इस तरह के हनी ट्रैप में अगर, और बड़े तादाद में बहत्तर के ऊपर ये लोग सब लोग उसमें इन्वॉल्व है, तो राज्य के सुरक्षा को जो खतरा पैदा हुआ है उसका हमें डर है. और इसलिए सरकार को बार बार हम इसी बात को अवगत करा रहे हैं कि आप तुरंत इस बात बारे का इस बारे में आप स्पष्टीकरण दे, ये भूमिका हमारी है. जितेंद्र आव्हाडाच्या बद्दलच आम्हाला त्यांना मारायच्यासाठीच आणलेलं गेलं होतं का काय, असा एक प्रश्न निर्माण झाला.
गेल्या तीन तासापासून माझं ठिय्या आंदोलन मी शांततेनं आणि संविधानिक पद्धतीनं केलं. सुरक्षा व्यवस्था ज्या पद्धतीनं काल ऐरणीवर आली होती तो सगळा प्रकार आपल्या सर्व महाराष्ट्राने बघितला. त्याच गेटमध्ये, ज्या गेटमधून मकोकावाले, दारूवाले, क्रिमिनल गुंडे काल एकामेकाला हाणामारी करत होते दोन्हीकडची, आणि त्याच गेटमध्ये आज एक आमदार अडीच तास तीन तास बसून होता, तोही सत्तेमधला. माझं भांडण हे मला आज सोडलं आणि पी एला का सोडलं याच्यासाठी नाही आहे.
माझं भांडण न्याय हक्का करताय, माझं भांडण याच्याकरता आहे की पहिल्या दिवसापासून अंतिम आठवडा पूर्ण होईपर्यंत विधिमंडळाच्या पासेस जर अलाउड असतात, मुख्य गेटमधून अनेकांसोबत अनेक लोक आत येत असतात, इतक्या दिवस सुरक्षा यंत्रणेने ती का तपासलं नाही? आणि आज म्हणजे काल रात्री साडेबारा नंतर जे काही घटना घडली त्यानंतर सर्व सुरक्षा व्यवस्था टाईट केल्या गेली आणि आज माझं नुकसान काय झालं तर ज्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर मला सकाळी बोलायचं होतं किंवा प्रश्नोत्तराच्या तासामध्ये मला शेतकऱ्यांचे प्रश्न विचारायचे होते, नाईलाजानं तिथल्या सिक्युरिटीच्या नाकर्तेपणामुळं माझे हे दोन अडीच तास वाया गेले, याचं मला दुःख वाटतं. प्रश्न माझ्या पीएला आत सोडण्याचा नाही आहे, बाहेर ठेवण्याचा नाही आहे, पण जी लोक प्रामाणिकपणे एखाद्या आमदारासोबत शिकायला येणारे विद्यार्थी असतात ते कधी पीएच्या भूमिकेत येतात. आज तुम्ही जी सिक्युरिटी टाईट केली ते पहिल्या दिवसापासून जर झालं असतं तर कालचा तिथला राडा हा महाराष्ट्राला पाहायला मिळाला नसता. महाराष्ट्राच्या विधिभवनाची, विधानभवनाची आणि विधिमंडळाची एक प्रथा परंपरा आहे, एक संस्कृती आहे, एक शिष्टाचार आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांपर्यंत अनेक लोकांनी या विधिमंडळाचं नेतृत्व केलेलं आहे, मुख्यमंत्री म्हणून राज्याचं नेतृत्व केलेलं आहे. आणि अशा वेळेस विधानभवनच्या पायऱ्यांवर पण नाही, लॉबीमध्ये थेट एकामेकाच्या अंगावर चढत एकामेकाला बुक्क्या, शर्ट, कपडे फाळेपर्यंत, आई बहिणीवर शिवीगाळ देईपर्यंत कालचा राडा का घडला? त्याचं कारण होतं सुरक्षा व्यवस्थेमध्ये असलेल्या तिथल्या सुरक्षा रक्षकांनी कुठली तपासणी न करता सोडलेले आत गुंडे, आणि ते गुंडे काल सोडले गेले. आणि आज त्या गुंड्यांसोबत जी पोरं तरुण आहेत, जी पोरं काही शिकू इच्छितात, जी पोरं आमदारांसोबत येऊन इथं अभ्यास करू इच्छितात, त्यांना मात्र त्याचा त्रास सहन करावा लागला. आज अनेक विद्यार्थी हे बाहेर उभे आहेत. हा आजचाच प्रकार माझ्यासोबत घडला नाही, काल सुद्धा एअर इंडियाच्या बाजूला जी मोफतलाल बिल्डिंग आहे त्या मोफतलाल बिल्डिंगच्या खाली एक चेक पोस्ट आहे आणि समोर तुम्ही आलात तर विधान भवन परिसरात यायला एक चेक पोस्ट आहे, तिथे P I A P I असतात आणि ते त्या ठिकाणी पास विचारतात. माझ्या खिशाला बॅच लावलेला असताना दोन दिवसांपासून मला पास मागितला गेला. आता विधिमंडळाचा हिरवा पास असेल, हिरवा बॅच असेल तर विधानसभा सदस्य आणि लाल बॅच असेल तर विधान परिषद सदस्य, याचं सुद्धा ट्रेनिंग जर नवख्या पोलिसांना नसेल तर मग ह्याच्यापेक्षा काय दुर्दैव पाहिजे. त्याच्यामुळं काल तोही गंभीर प्रकार मी सभापतींच्या लक्षात आणला. सभापतींनी डीवायएसपींना सांगितलं आणि डीवायएसपींनी मग त्यांच्यावर मला ॲक्शन घ्यायची नव्हती पण सांगायचं होतं की विधिमंडळ सदस्याच्या बाबतीत अशा अपमानास्पद वागणुका घडत असतील तेही सत्ताधारी आमदारासोबत, तर याची गंभीरतेनं दखल घ्यावी. ज्या सिक्युरिटीने तीन तासापासून मला बसून ठेवलंय त्यांना सरकारने एकच प्रश्न विचारावा की इतके दिवस काल जो राडा घडला त्या राड्यामधले आरोपी तुम्ही मोकाट का सोडले? आजही आपल्या महाराष्ट्राचे एक माजी मंत्री पाच लोक घेऊन बाहेर गेले आउटडोअरनी, त्यांच्याकडे साधा कुठला पास नव्हता. मग एकाला एक नाही आणि दुसऱ्याला दुसरा नाही असं होता कामा नये. त्याच्यामुळे माझा हा संविधानिक लढा होता. आता आज प्रश्नोत्तराचा तास आहे, तो अर्धा तास वाया गेला, तो जाऊ नये, कारण शेतकरी महत्त्वाचा आहे, मला पी ए महत्त्वाचा नाही आहे माझा. म्हणून मी स्वतः इथे आलोय. सभापती मला न्याय देतील अशी मला अपेक्षा आहे. आता पुढं ते काय विचारतात, न्याय देत न्याय होतो की आणखी काही माझ्यावरच कारवाई होते, हे मला पाहणं उत्सुकताचं ठरेल. मेरा मामला अभी तक सॉल्व हुआ नहीं. ये मसला सिर्फ स्वप्निल को प्रवेश देने का नहीं था, ये मसला था मान सम्मान का. जो लोगों ने हमें पिछले तीन घंटों से वहाँ पे रोक के रखा, वही लोगों ने कल जिन गुंडों को प्रवेश दिया उनके बारे में मेरा सवाल था. सो इसलिए मेरा मसला अभी तक सॉल्व नहीं हुआ है. मला सभापती महोदयांकडून कुठलंही उत्तर आलेलं नाही. मी स्वतः त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क होऊ शकला नाही. त्यांच्या पी एनना, त्या सिक्युरिटीना बोलायला सांगितलं, ते पण बोलले नाहीत. मी विधान परिषदेचा सदस्य आहे, मला काही संविधानिक अधिकार आहेत. पूर्ण वेळची पास जर पी एनना आपण बनवून देत असू तर त्यांना पूर्ण वेळ आमदारांसोबत, कारण पी ए म्हणजे फक्त पर्सनल असिस्टंट किंवा कागदपत्र सांभाळणारा व्यक्ती नसतो, तो त्या आमदाराचा केअरटेकर पण असतो. कारण दोन दिवसांपासून मला ताप होता, ते तापीची औषधं पण त्याच्यासोबत होती, जेवणापूर्वी जेवणानंतरची औषधं होती, आणि ते साधारण त्याच्याकडे असताना त्यालाच अडवून ठेवलं, कागदपत्र त्याच्याकडे आहेत. म्हणजे आमची संविधानिक हत्यारं, संविधानिक हत्यारं म्हणतोय, तीच तुम्ही बाहेर ठेवता, मग आम्ही स-, काय बोलायचं सभागृहामध्ये? त्याच्यामुळे हा प्रकार मला वेदनादायी आहे. माननीय सभापती विधान परिषद यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि प्रश्नोत्तराच्या तासानंतर किंवा दिवसभराच्या कामकाजामध्ये त्या सुरक्षा रक्षकांनी ज्यांनी अडीच तास मला बसून ठेवलं त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी. पत्रकारांचं मी अभि-, अभिमान, म्हणजे अभिनंदन करतो की तुमच्यामुळं या अत्याचाराला सुद्धा वाचा फुटली. तुम्ही म्हणाल तुमच्यावर अत्याचार झालाय का, तर शंभर टक्के अत्याचार झालाय. मी माझी चूक काय ती एकदा सांगा. रोज ज्या मुख्य प्रवेशद्वारातून आम्ही येतो त्याच प्रवेशद्वारातून मंत्री पण येतात, त्याच प्रवेशद्वारातून राज्यमंत्री पण येतात, त्याच प्रवेशद्वारात मंत्र्यांसोबत राज्यमंत्र्यांसोबत आठ आठ दहा दहा लोक येतात. मग आमदारांसोबत एक पी ए अलाउड झाला पाहिजे. याच्याकरता माझा न्यायिक लढा होता, तो मी लढलाय आणि शेतकऱ्याचे प्रश्न महत्त्वाचे असल्यामुळे तिथून मी आता इथं आलोय, सभागृहात जातोय, मात्र माझा लढा कायम राहणार.